पंचायत समिती केळापूर अंतर्गत ग्राम पंचायत दाभा या गावात सचिवचा मनमानी कारभार, गावकरींची केली जाते दिशाभूल, गावकरींचा आरोप. ग्राम पंचायत दाभा या गावातील सचिव लोणकर साहेब यांच्या विचित्र कारभारामुळे दाभा गावकरींना अनेक समस्याचा सामना करावा लागतोय. गावातील रस्त्यावर मोठमोठाली खड्डे पडले असून त्या खड्ड्यात कुणालाही गंभीर दुखापत होऊ शकते. सामान्य नागरिकांना, शेतकरींना तसेच वाहतूक करणाऱ्यांच्या जीवावर बेतू शकते. या संदर्भात गावकरींनी विचारणा केली असता गावातील लोकांना सांगण्यात येते की तुम्ही पैसा गोळा करा, नंतर काम होईल, असे वारंवार बोलून या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची माहिती गावकरींनी दिली. त्यातच गावकरींना कुठलेही काम पडले की सचिव उपस्थित नसल्याने त्यांची पंचायत होते. महत्त्वाच्या वेळीस गावकरींनी सचिवांना बोलावणे केले की ते नेहमी काहींना काही कारण सांगून येण्याचे टाळतात. तसेच गावात कुठलीही सूचना किंवा माहिती द्यायची झाल्यास ग्रामपंचायत येथे लाऊडस्पीकरने संपूर्ण गावकरींना सूचना करण्यात येते किंवा दवंडी देऊन सुद्धा कुठलीही माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवल्या जात असे. परंतु आता ग्रामपंचायत स्तरावर असलेली सूचना किंवा योजना किंवा इतर माहिती ही फक्त स्वतःपुरती मर्यादित ठेवून व नियम डावलून सध्या सचिवांचा मनमानी कारभार सुरू असल्याचे गावकरीद्वारे बोलण्यात येत आहे. मागील काही दिवसाआधी योजना लोकदूत नावाची जाहिरात निघाली होती की ज्यामध्ये सुशिक्षित होतकरू विद्यार्थ्यांना नोकरीची संधी होती, परंतु या संबंधित जाहीरनाम्याची कुठलीही माहिती कुणालाच देण्यात आली नाही. या संदर्भात विचारणा केली असता आपली चूक झाकण्याकरिता सचिवणी ती नोटीस कर्मचारीला 9 तारखेला रात्री उशिरा लावायला लावली. निघालेला जाहीरनामा हा एक महिना अगोदरचा असल्याचा गावकरींनी सांगितले. पोलीस पाटील यांनी विचारणा केल्यावर ज्यावेळीस इच्छुक लोकांनी आपले फॉर्म सादर केले तेव्हा त्यांना संबंधित विभागाकडून कळले की या योजनेची अंतिम तारीख गेलेली असून कुठलेही नवीन फॉर्म भरण्यात येणार नाही व सचिवांना या सूचनेचा विसर पडला की मुद्दाम हा प्रकार घडवून आणला, असा प्रश्न गावकरी करीत आहेत. यावेळेस संदीप कुडमेथे, पोलीस पाटील, दिलीप घोडाम, काशीराम जुमनाके, अजय उईके, दिलीप कुडमते, लीलाबाई मरापे, लीला कुडमते, शिला तोडसाम, हुसेन कुडमते, गावातील स्त्रिया तसेच अनेक गावकरी उपस्थित होते. सोबतच गावकरींनी या संबंधी संपूर्ण माहिती आमच्या प्रतिनिधींना दिलेली आहे. जनतेकरिता आम्ही लोकांचे म्हणणे प्रसारित करीत आहोत. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
बघा, आज आपण केळापूर तालुक्यातील दाभा मानकर या गावी आलेलो आहे आणि इथल्या या ग्रामपंचायतचा एक योजना लोकदूत म्हणून ही एक पद निघालं होतं गावकऱ्यांसाठी, परंतु इथं ग्रामसेवक यांनी नियम डावलून योजनाचा जो जाहीरनामा असतो, जाहीरनामा 9 तारखेला निघाला आणि यांनी 10 तारखेला रात्री इथं चिपकवण्यात आला आहे. त्यानंतर या गावामध्ये ज्या काही योजनाच्या कोणत्याही गोष्टी सूचना द्यायची असतात, रात्री किंवा दिवसा अनाऊन्समेंट होत असतो, परंतु तसं न करता सचिवांनी आपल्या मनमानी कारभाराने कार्य केलेलं आहे. त्या बाबतीत आपण थोडा गावकऱ्यांशी चर्चा करूया. सर्वप्रथम आपला परिचय सांगा.
अजय रमेश उईके.
आपलं?
मी राकेश दिलीप कुडमते.
आपलं?
हुसेन महादेव कुडमेते.
बरं, काय झालं आपल्या गावात ग्रामपंचायत थोडक्यात सांगा.
कोणते पण छोटे छोटे मोठं छोटं मोठं काही राहत होतं ते इथं आपल्याला तुम्हाला दिसतच आहे, माईक लावूनच आहे, त्याच्यावर अलाउन्स करत होते. आता हे जे पद निघलं होतं त्याचं काम होतं का अलाउन्स करायचं? आम्हाला कळत होतं, आम्ही पण शिक्षणवालीच आहो ना, म्हणजे शिकूनच आहो ना. पण आता कसं आम्हाला रोजाच्या कोणाच्या कामाला जावं लागते.
एज्युकेशन काय तू?
सेकंड इयर होऊन आहे.
कुठे झाला?
हो, यवतमाळ.
यवतमाळला.
वाधवानी कॉलेज.
तुमचं नाव काय, परिचय सांगा.
माझं नाव राकेश दिलीप कुडमते. माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे अमरावतीमध्ये.
अच्छा, काय वाटते तुम्हाला?
हा जो जाहीरनामा जो निघाला आहे तो म्हणजे 9 तारखेचा जाहीरनामा आहे, यानं संध्याकाळी 10 तारखेला लावलेला आहे रात्री. आणि ह्या जाहीरनामाचा अजून म्हणजे अलाउन्स झालेलाच नाही. आमच्या इथे म्हणजे छोटे छोटे कोणते योजना राबवल्या जाईल किंवा एखादी गॅसची गाडी जरी आली तरी इथं अलाउन्स केला जात होता. एखादी इश्राम कार्ड, आश्रम कार्ड, जेवढे कार्ड वगैरे वाटायचं आलं तर इथला जो म्हणजे कार्यकर्ता आहे तो इथं अलाउन्स मारत होता, पण यावेळेस त्यानं अलाउन्सच केलेलं नाही ह्या गोष्टीचा.
अच्छा, तुमचा परिचय?
मी हुसेन महादेव कुडमेते. माझी मुलगी MA झालेली आहे. MSCIT सगळं सगळं CIT MSCIT सगळं झालेली आहे. ते आम्हाला आता आमच्या ग्रामपंचायत समोर घर असल्यामुळे आम्हाला कोणत्याही काही लागल्या तर माहीत होत होत्या. यावेळेस कोणालाही माहीत नाही. म्हणजे जेव्हा माहीत झालं ते लास्ट तारखेला ते पोलीस पाटलाला माहीत झालं. पोलीस पाटलानं म्हणजे पोलीस पाटला नाही, दिलीप घोडामला, दिलीप घोडामला माहीत झालं, त्याचा पुतण्या लागला. मला ऑर्डर आली म्हणे कायची, ही योजना तुमच्या गावात नाही का म्हणे, प्रत्येक गावात आहे म्हणे. तर ती म्हणे हे ते योजना लागायला पाहिजे होती म्हणे. मग आम्हाला जसं माहीत झालं तसं पाटलाला माहीत झालं. पाटीलनं ग्रामसेवकला फोन केला. ग्रामसेवक म्हणे माहीत नाही का म्हणे तुम्हाला, लावली नाही का नोटीस बोर्डावर? त्यालाही माहीत नाही आणि कोणाजवळ दिली हे माहीत नाही. तो म्हणे हां, ती कोणाजवळ नोटीस दिली आणि कोण लावलं, कोण जबाबदार आहे हे माहीत नाही.
आणि ग्रामसेवकाला सुद्धा माहित नाही का ही जे जाहीरनामा लावलेला?
हो, नाही माहीत.
आणि ही जी नोटीस लावली फक्त त्यांच्याच घरचे 2 फॉर्म जाऊन आहे.
अच्छा, म्हणजे कोणाचे फॉर्म जाऊन आहे?
तो ग्रामसेवक म्हणे मी त्यांना दिले. कुंदन कुडमते.
ऑपरेटरच्या
इथला जो कार्यकर्ता होता त्याचा फॉर्म आणि त्याच्या वहिनीचा फॉर्म, मग बाकी गावातले कोणाचेच
ज्याच्याजवळ देते ते. बाकी कोण ज्याच्याजवळ नोटीस दिली ग्रामसेवकनं म्हणजे ग्रामसेवकचा आणि त्यांचा संबंध घनिष्ठ आहे सर. घनिष्ठ म्हणजे या बाबतीत का देवाणघेवाण झालं काही माहीत नाही.
आता तुमचं गावकऱ्यांचं म्हणणं काय आहे?
काय ही जी जाहीरनामा लागलेली होती हे म्हणजे माहीत नाही, त्याच्यामुळे दुसरी जाहीरनामा लागाव आणि जे गावातल्या लोकांचे जे शिक्षणवाले मुलं आहेत त्यांचा कोणाचाही फायदा व्हावा अशी आमची इच्छा आहे.
जागेवर
सार्वजनिक.
24 न्यूज aapki awaz, Pandharkawada. हा, आपला परिचय?
अजय दिलीप कुडमते.
हा, राहणार दाभा.
राहणार दाभा मानकर.
हा.
मी त्या रस्त्याबद्दल आहे ना 4 वेळा ग्रामसेवकला कंप्लेंट केलेली आहे, पण ग्रामसेवकनं त्याच्यावर काही उपाय केला नाही. गाड्या गोड्या वाहतूक आम्हाला त्रास होतो, कारण खड्डे खूप मोठाले पडलेले आहे. पाहतो माणसांना तुम्ही दाखवायला तयार आहे त्या रस्ता, पण ग्रामसेवक म्हणते का तुम्ही पैसा भरा, करवसुली सर्व गावात मिळून करायला पाहिजे आणि ग्रामसेवकचं काम आहे, हे आमचं काम नाही.
ग्रामसेवक नेहमी येत नाही का इथे?
इथं फक्त 2 दिवस येतो, एक सोमवार दिवशी आणि शुक्रवार दिवशी, बाकी दिवस अबसेंटी राहते.
त्याची वेळापत्रकच नाही इथं लावून या दिवशी हजर राहायचं.
कारण की आम्ही आज बी बोलवलं तरी आज बी या कार्यक्रमासाठी आलेले नाही. आम्हाला कंप्लेंट करायची होती, न करता आम्ही न्यूज चॅनलवर आम्ही कंप्लेंट दिलेली.
तुम्ही फोन केले होते का ग्रामसेवक?
फोन केलेला आहे ग्रामसेवकले, ग्रामसेवक डायरेक्ट सांगितलं की आम्ही येऊ शकत नाही.
माझी तब्येत नाही बरोबर म्हणून.
म्हणजे तब्येत बरोबर नाही म्हणून कोण सांगितले असं?
ग्रामसेवक.
ग्रामसेवक सांगितले.
असे मी भरपूर वेळा कंप्लीट केलो, 2-3 वेळा येऊन ग्रामपंचायतमध्ये तक्रार दिली, पण तक्रार माझी कोणी ऐकणार नाही. आणि ते असा आहे का अपघात व्हायला एक तो रोड होऊ नये.
काय नाव आहे ग्रामसेवकचं?
श्रीकांत लोणकर.
श्रीकांत लोणकर. हे दाभा मानकर येथील महिला आहे. या महिला मंडळाच्याही काही समस्या आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
लीलाबाई गणपत मराठे.
हा.
पुरुषोत्तमची आई आहे.
पुरुषोत्तमची आई आहे. काय ग्रामसेवक बद्दल काय इथं कसं केव्हा केव्हा येतात ग्रामसेवक साहेब?
माहित नाही, जाहीरनामा लावली तरी आम्हाला.
तुम्हाला माहित नाही. अच्छा ताई, तुमचं म्हणणं काय?
माझं तेच म्हणणं आहे सर, मी राकेशची आई आहे.
हा, बोला बोला.
तेच म्हणणं आहे आम्हाला का माहिती नव्हती बा, आमची मुलं शिकलेले आहे सर, आम्हाला काहीच माहित नव्हतं.
हा, तुम्हालाही वाटते की बा आमचा मुलगा लागला पाहिजे बा. हा,
माहिती दिली तर सगळ्या मुलांना माहिती होईल सर, माहितीच नसल्यावर कसं माहित होणार?
10 वर्षापासून यवतमाळला आहे.
आमचे गरीबाचे मुलं आहे सर, शिकलेले, सांगा बरं.
पण आम्हाला माहित नाही.
आमचे लेकरं माती गोट्यात काम करतात,
कोणची पैसा खर्च केलो लेकरांसाठी, असं वाटते ना आम्हाला बी.
छोटी मोठी कोणची लागू द्या ना,
तुम्ही या अशी यांच्याशी चर्चा केली का ग्रामसेवक किंवा इथले सरपंच वगैरे?
माहीतच
माहीतच नाही. अच्छा, माहिती
माहिती नव्हती
जाहीरनामात लावले नाहीत का माहिती नाही.
आम्हाला पण नाही, पण आमच्या मुलांना माहिती
ग्रामसेवकनं सर पांढरकवडा बोलावलं 2 विद्यार्थ्यांना, 2 फॉर्म घेऊन, ग्रामसेवकनं फॉर्म घेऊन, आणि त्यालाही माहीत नाही डेट किती आहे, काय लावलं का नाही लावलं. ते फॉर्म जेव्हा बीडीओ जवळ नेले, बीडीओनं म्हणले हे डेट संपली, तेव्हा ग्रामसेवकला माहीत झालं.
म्हणजे ग्रामसेवकाला माहीत नाही डेट कोणती आहे काय
ग्रामसेवक म्हणे हा, तो म्हणत होता.
लास्ट डेट नाही टाकू.
हा,
तरी तो बोलवला होता.
हा, बोलावला होता मी. हा म्हणे तुम्ही घेऊन या म्हणे फॉर्म. यवतमाळ पोरं दोन पोरं आले, पुरुषोत्तम गणपत मरापे आणि सपना हुसेन कुडमेते, फॉर्म घेऊन गेली त्याच्याकडे. ते दिली, बीडीओ जवळ नेले, बीडीओ म्हणे लास्ट डेट झाली, आम्ही फॉर्म कोणाचे घेत नाही म्हणे.
जाहीरनामा नाही लावला का? मी नाही लावलं सर माझा.
पण असं काही सांगायला पाहिजे ना आम्हाला.
1 ते 1.5 महिना झाला ते.
अच्छा, इकडे या, इकडे या.
केव्हा लावले? कोण्या दिवशी लावले?
हा, आपला एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट, बोला, बोला.
असं उभे असे या, असे या इकडे, असे उभे या. हा, आपला परिचय?
परिचय.
शालिक माधव कुटुंबाचे.
हा, आपण काय म्हणून आहे या ग्रामपंचायतचे कर्मचारी आहे?
शिपाई कर्मचारी.
अच्छा, तुम्ही आपण?
मी रिटायरमेंट.
अच्छा, रिटायरमेंट झाले. हा, अच्छा, सांगा तो थोडक्यात काय सांगायचं आहे तुम्हाला?
ते 1 ते 1.5 महिना झाले आता, पाच ते असं काही लक्षात नाही आलं. ते पाम्पलेट महत्वाचं, हे ते लेट लावली नोटीस, पण ते पाम्पलेट
लेट म्हणजे तारीख, लेट म्हणजे कधी लावली?
कधी लावली लेट? म्हणजे
हे 9 तारखेला लावली. 9 तारखेला सचिवाने माझ्याकडे दिलं.
तुमच्याकडे दिलं.
किती वाजता लावली तुम्ही? किती वाजता लावली?
हे 9 म्हणजे रात्री लावली.
किती वाजता? टाइम सांगा.
रात्री का लावले?
टायमिंग सांगा.
रात्री का लावले? आणि दुसरी गोष्ट, तुमच्या गावामध्ये हर गोष्ट अनाउन्समेंटद्वारे होत
अनाउन्समेंट लाईन बंद असल्यामुळे.
लाईन नव्हती बंद.
अनाउन्स 4 दिवस.
कसे 4 दिवस कशी लाईन बंद राहते? असं कशी 4 दिवस लाईन बंद? हागल्या
4 दिवस लाईन बंद होती, 4 दिवस.
होते, बंद होते.
4 दिवस असल्यामुळे हे केबल नवीन आणला.
लाईन बंद राहिला तर आपल्या याच्यानं दवंडीद्वारे
ते लाईनमॅनला विचारायला
दवंडीद्वारे करता.
दवंडीद्वारे करता आला असता. असं उपाययोजना करायला पाहिजे.
दौंडी का नाही दिले तुम्ही मग?
दवंडीद्वारे द्यायचा, लाईन नाही आहे तर-
ग्रामसेवकाला तुम्ही सांगितले नाही का तुम्ही?
हे
हा, दवंडीद्वारे नाही दिले.
नाही नाही मी का म्हणतो दादा, दादा, तुम्ही ग्रामसेवकाला सांगितले नाही का, दादा आपली लाईन बंद आहे, आपण दौंडी देऊ?
नाही दिले. हा, लाईन बंद आहे सांगितलं. लगेच तेव्हा तो
तो दौंडीबद्दल तुम्ही सांगितले नाही का?
किती दिवस बंद होती ग्रामपंचायतची लाईन?
हे बंद होती ग्रामसेवक.
हो, मी का म्हणतो दादा, ठीक आहे ना.
अरे हो, ऐक ना.
मी का म्हणतो सरजी, 4 दिवस बंद होती, ऍक्सेप्ट, ठीक आहे ना. तो लाईन बंद आहे तर तुमची दौंडीचं काम नाही का?
लाईन बंद असल्यामुळे आम्ही लगेच वायर
तो दौंडी द्यायचं काम नाही का?
देता आलं असतं.
बाकी ठिकाणी दौंडी झाली ना.
बाकी ठिकाणी दौंडी झाली.
हा, दौंडी.
तुम्हाला वाघाची दौंडी देता येते, सर्व गोष्टी दौंडी देता येते, याची दौंडी नाही देता येत.
अरे हो रे बाबा,
गॅसची गाडी आली तर तुम्हाला दौंडी देता येते.
ठीक आहे.
भाऊ, माझं मत ते नाही बोलत शिक्षण थांब, माझं मत तसं नाही बोलत. तू आहेत माय आहे. मी काय म्हणतो, गावात शिकलेले पोरं आहे, त्याच्यातून फॉर्म कोणाचा
पोलीस पाटील.
गेल्या वर्षी साहेब, हे बा, सरजी, गेल्या वर्षी 20 ते 25 लोकांचे ट्रेनिंगसाठी अर्ज केला होता, ते एकही जण गेलं नाही साहेब.
गेला? सरजी, ग्रामसेवक ज्यांना ऑर्डर दिली ग्रामसेवकना, त्याच पोराचा फॉर्म आहे सर. बाकी कोणाचाही नाही. थांबतं खरं थोडं. ज्याच्याजवळ ऑर्डर दिली ग्रामसेवकनं ते कोणाचाही फॉर्म नाही. ज्यांच्याजवळ ऑर्डर दिली त्यांचेच फॉर्म आहे सर, बाकी कोणाचेही नाही, कोणालाही माहीत नाही.
हे दाभा मानकर येथील पोलीस पाटील आहेत. पोलीस पाटील साहेब, काय वाटते तुम्हाला या याच्यावरती?
नाही, याच्यापासून बेरोजगार जे आहे, जे आपल्या गावात जो बेरोजगार आहे तो वंचित राहिलेला आहे. कारण का 9 9 10 9 तारखेला का नाही जाहीरनामा जर निघाला, जो यांनी म्हणते का एक महिन्याच्या अगोदर जाहीरनामा लावला, तो जाहीरनामा चुकीचा आहे. कारण का तो चुकीचा फक्त एक मिनिट थांब थोडं, थांब थोडं.
चुकीचा
मला बोलू देता का? मला बोलू देते का?
पहिले बोलते, जो जाहीरनामा निघाला एक महिन्याच्या अगोदर तो का नाही युवासाठी निघाला होता, बेरोजगारासाठी निघलेला जाहीरनामा होता. पण जे जागा निघली आज युवा दूत म्हणून जे जागा निघली, हा जाहीरनामा 9 तारखेला 9/8/2024ला निघाला. तो का नाही 9 तारखेला न लावता तो 10 तारखेला 9:30 वाजता लावला. ती माहिती प्रथम आम्हाला आमच्या गावात कोणाला माहीत झाली नव्हती. ती प्रथम दिलीप घोडा म्हणून त्यांचा पुतण्या का नाही बेलोरी या गावात लागला. त्यानं सांगितलं का काका, मी हे युवा दूत म्हणून माझीवाली ऑर्डर निघली, तर तुमच्या गावात ही योजना नाही आहे का बा? ही योजना नाही आहे का म्हणून मी लोणकरला फोन लावलो, ग्रामसेवकला. ग्रामसेवकचं म्हणणं पडलं का जाहीरनामा तिथं लागून आहे बा त्या ठिकाणी. त्या ठिकाणी जाहीरनामा लागून असल्यामुळे मी पाहायला गेलो तर तिथं जाहीरनामा नव्हता. जेव्हा मी चपराशी भाऊला फोन केला, चपराशी भाऊ 9:30 वाजता तिथे जाहीरनामा लावला. ग्रामसेवकला फोन केला तर ग्रामसेवक म्हणे, पाटील, उद्या तुम्ही कागद घेऊन या परवा सोमवारला. सोमवारी कागद घेऊन गेले आमचे दोन विद्यार्थी. दोन विद्यार्थी घेऊन गेले, तिथे नकार दिला त्या तिथल्या कर्मचाऱ्यानं का आम्ही हा डेट संपली, डेट घेऊ शकत नाही बा. त्याच्यानंतर ते विद्यार्थी नाराज होऊन.